भाजपाचे कट्टर व तरुण तडफदार कार्यकर्ते, भाजप नौपाडा मंडळ उपाध्यक्ष समाजसेवक विशाल वाघ यांच्या पत्नी समाजसेविका उषा विशाल वाघ यांनी शिवसेना बीजेपी आरपीआय महायुतीच्या वतीने प्रभाग क्रमांक 22च्या भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावरती ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26 लढवण्याची संधी मिळाली होती. विशाल वाघ आणि उषा वाघ हे सर्वसामान्य परिवारातील तळागाळातील कार्यकर्ते आहेत. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीत तिकीट देऊन सिद्ध केलं की भाजपमध्ये गरीब श्रीमंत हा भेदभाव बघितला जात नाही. काल झालेल्या निवडणुकीत उषा विशाल वाघ यांनी मोठ्या मताधिक्याने यश प्राप्त करत नगरसेवकपदी विराजमान झाले आहेत. हा विजय म्हणजेच भारतीय जनता पक्षाने आपल्यावरती दाखवलेला विश्वास व केलेल्या कामाची पोचपावती दिल्याचं समाजसेवक विशाल वाघ यांनी सांगितलं आहे. मी प्रथमतः आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले व इतर मान्यवर पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, नागरिक यांचे आभार मानतो व त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवू असं ते म्हणाले. तसेच प्रभाग क्रमांक 22च्या नवनिर्वाचित नगरसेविका उषाताई वाघ यांनीही सर्व मान्यवर वरिष्ठ नेते व कार्यकर्ते, सर्व जनता यांचे आभार मानलेत व येणाऱ्या काळात जास्तीत जास्त नागरिकांची कामं करणार व विविध समस्या मार्गी लावणार असं यावेळी त्यांनी सांगितलं आहे. भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर नगरसेविका उषा वाघ, भाजप नौपाडा मंडळ उपाध्यक्ष समाजसेवक विशाल वाघ यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर घरोघरी बोलावून विशेष सत्कार देखील त्यांचा केला जातोय.
धन्यवाद.
आणून ठेवलं होतं मी. हो. तयारीत होते मी, कोण आलं तर. माझे ना डोळ्यांचं ऑपरेशन झाले, ड्रॉप.
सर्वप्रथम तर मी ठाणे शहराचे लाडके जनसेवक आमदार सन्मान्य संजयजी केळकर साहेब आणि लोकप्रिय कोकण पदवीधर आमदार सन्मान्य निरंजन डावखरे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्मान्य संदीपजी लेले साहेब यांचं मी आभार व्यक्त करतो का त्यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली, ज्याचं चाळीतलं घर आहे आणि जे राजकारणाकडं सामान्य माणसाचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे का पैशावाल्यांनाच तिकिटी दिल्या जातात, पैशावाल्यांचंच राजकारण आहे, या सगळ्या गैरसमजातून पक्षाने मला न्याय दिला आणि मला न्याय देताना न्याय दिल्यानंतर सर्व समाज प्रभाग क्रमांक 22मधला आणि संपूर्ण ठाणे शहरात ती चर्चा झाली कारण खरंच अजून पण राजकारण जिवंत आहे. जे आपण म्हणायचो का नाही राजकारण आता गढूळ झालं आहे, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय दिल्यामुळे आता त्याच्या पलीकडं राजकारण गेलं आहे. पैशाला कुठलाही पक्ष भुलत नाही. तुम्ही काम करत राहा, तुमच्या कामाची पोचपावती तुम्हाला आज ना उद्या, उद्या ना परवा पण मिळते. हे भारतीय जनता पार्टीने सिद्ध केलं आहे.
भावना तर प्रभाग क्रमांक 22मधून मला लोकांनी जी पसंती दिली त्याबद्दल मी मतदारांचे आभार व्यक्त करते की ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला संधी दिली, त्या संधीचीच ही पोचपावती म्हणून समजा. आणि प्रभागामध्ये मी आता येणाऱ्या काळामध्ये जे माझ्याकडनं ज्या होतील त्या समस्या, ज्या जनतेच्या समस्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. बचत गट असो या काही आरोग्यविषयी असो, या सगळ्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. सर्वात प्रथम तर मी पक्षाचे आभार मानेन की पक्षाने मला संधी दिली त्याबद्दल मी पक्षाची ऋणी आहेच आणि मतदारांचेही मी आभार मानेन ज्यांनी मला पसंती दिली आणि भरघोस मतांनी माझा विजय करून दिला, त्याबद्दलही मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
वास्तविक आमच्याकडे शब्दच नाही आहेत, कारण गेल्या 10 ते 15 वर्षापासून विशाल वाघ हा सर्वसामान्य कार्यकर्ता आज आमच्यामधून त्याला एक यशस्वी वाटचाल मिळाली आणि लोकांनी आम्हाला त्या याच्याने आम्हाला प्रतिसाद दिला. आम्ही जनतेचे खूप खूप आभारी आहोत की आज आमच्या सर्वसामान्य कुटुंबाला सर्व जनतेने आम्हाला न्याय दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांचे जे मुळांचे जे मूळ प्रश्न आहेत याच्याकडे आम्ही आमच्या पद्धतीने वाटचाल करण्यात येतील आणि मी तशी आशाही बाळगतो ताईंकडनं की आता त्या विषयावरती काम होतील अशी आशा आहे. आणि या सर्व वाटचालींमध्ये असे बरेच म्हणजे सर्वसामान्यामधल्या सामान्य लोकांनी आम्हाला इतकं भरभरून प्रेम दिलेलं आहे की आम्हाला त्यांनी कुणाचं नाव घेऊन कुणाचं सोडावं हा आम्हाला मुळात प्रश्न आहे. कारण नाव घ्यायचं तर एखाद्या विशिष्ट एका व्यक्तीबद्दल न न घेता सर्वसामान्य लोकांना, किराणावाले असतील, दुकानवाले असतील, बिल्डिंगमधले असतील, रहिवासी असेल, म्हणजे असं एकही माणूस नाही की त्यांच्याबद्दल आपण नाव घेऊ शकत नाही. प्रत्येकाने सहकार्य केलं, एवढं प्रचंड बहुमताने त्यांना निवडून दिलं, त्याच्याबद्दल शतशः जनतेचे आभार आहे प्रभाग क्रमांक 22 मधील. आणि पुढील वाटचालीसाठी ताईंना खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या टर्मला याच्या दुपटीने आपलं मतदान होईल याची आशा बाळगतो.